यड्रावमध्ये कर्नाटकी बेंदूर उत्साहात, विविध रंगांनी सजल्या बैलजोड्या, सुवाद्यानं बैलजोड्यांची काढली मिरवणूक. यड्राव येथे कर्नाटकी बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच शेतकऱ्यांनी बैलाला तसेच गाई म्हशींना सजवण्यामध्ये शेतकरी पशुपालक मग्न झाले होते. शर्यतप्रेमी यांनी यांची यांनी सायंकाळी बैलांची सुवाद्य बेंजो लावून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माझे एकच बैलगाडा शर्यत या गाण्याच्या ठेकावर पशुपालक शेतकऱ्यांनी ताल धरला होता. दरम्यान सायंकाळी कर तोडणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यड्रावसह परिसरात बेंदूर सणानिमित्त मोठ्या प्रमाणात उत्साहाला उधाण आलं होतं. या सणानिमित्त ही बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली होती. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात बैलांना सजवण्यासाठी बैलांच्या अंगावर विविध रंगाने कलाकौशल्याने नक्षीकाम केलं होतं. बैलाच्या पाठीवर झूल घातलं होतं. तसेच काही हौशी पशुपालकांनी बैलांच्या अंगावर विविध कलाकुसर रंगाने केली होती. नाद एकच बैलगाडा शर्यत असंही अक्षर बैलाच्या पाठीवर कोरण्यात आली होती. बैलांच्या गळ्यामध्ये घुंगरांचे कंडे, झूल, हणपट, दावी, मुसकी आणि शिंग्यातील शेंब्या घालून बैलांना सजवण्यात आलं होतं. बैल सजावटीनंतर त्याला औक्षण करून नैवेद्य दाखवण्यात आलं. तसेच सायंकाळी कर तोडणीचा तसेच एकशे पंचवीस किलो वजनाचा गुंड म्हणजे दगड उचलण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये युवकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी युवकांनी तसेच ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. बेंद्राच्या सणानिमित्त परिसरात उत्साहाला उधाण आलं होतं. या बैलपोळ्यानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे आशिष पाटील, विनोद पाटील, रणजित उपाधे यांच्यासह शर्यतप्रेमींनी चांगलं नियोजन केलं होतं. यावेळी शिरोळ पंचायत समितीचे माजी सभापती सत्येंद्रराजे नाईक निंबाळकर सरकार, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, यड्रावकर गटाचे नेते महावीर उर्फ बंडू पाटील, राजू पाटील, शिवाजी पाटील यांच्यासह पशुपालक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले.